जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अ, पेपर झालेला आपला लेखी अ, पोलीस शिपाई या पदासाठी अठरा आठ दोन हजार चोवीसला, त्यासाठी आणखीन एक सूचना आलेली आहे, महत्त्वाची सूचना आहे. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर बावीस आठ दोन हजार चोवीस एक आणखी परिपत्रक आलं होतं याच्या आधी आणि आणखी एक आलेलं आहे. यामध्ये काय सूचना दिल्या आहे ते बघा. पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस उमेदवारांना सूचना दिलेली आहे. तर बघा, पोलीस आयुक्त ठाणे शहर आस्थापनेवर बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकूण सहाशे सहासष्ट पदांकरिता पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस आयोजित करण्यात आलेली होती. सदर पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस लेखी परीक्षा दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली असून प्रश्नपत्रिका संच ए बी सी डी यांची उत्तरपत्रिका आन्सर की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे बघा, प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका यामधील काही प्राप्त हरकती आक्षेपांमध्ये तथ्य आढळून आल्याने प्रश्नपत्रिका ए बी सी डी या प्रश्नसंचाच्या प्रश्नामधील उत्तरामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेले आहे. तर बघा, याआधी एकूण चार प्रश्नामध्ये बदल करण्यात आलेले होते, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, आणि तुमच्या सेटनुसार हे प्रश्न क्रमांक दिलेले होते आणि त्यांचे योग्य उत्तर इथे दिलेले होते. आता बघा, हा एक नवीन प्रश्न बदलण्यात आलेला आहे, शरीरातील रक्ताच्या शुद्धीकरणाचे कार्य कोण करते? तर बघा, प्रश्न क्रमांक ए सेटमध्ये साठ क्रमांकाचा प्रश्न होता, बी सेटमध्ये पस्तीस क्रमांकाचा प्रश्न होता, सी सेटमध्ये दहा क्रमांकाचा प्रश्न होता आणि प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी हा डी सेटमध्ये होता. आणि त्याचं योग्य बघा दोन दिलेले आहे. आता फुफ्फुससुद्धा करते आणि किडनीसुद्धा करते, तर दोन्ही उत्तर बरोबर आहे म्हणतात. तर ज्यांनी ज्यांनी हे दोन उत्तर रंगवले आहे त्यांचे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांना एक मार्क आणखी मिळणार आहे. तर बघा, अशा नवनवीन अपडेटसाठी आणि लवकरच तुमचे लेखीचे मार्कसुद्धा जाहीर होणार आहे ठाण्याचे. त्यानंतर आपण अंदाजित मेरिट तुम्हाला सांगणार आहोत आणि त्यानंतर एक्झॅक्ट मेरिटसुद्धा आपण काढून देणार आहोत. तर चॅनलवर जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे.